सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण सध्याची जी काही राजकीय परिस्थिती आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण आजच्या परिस्थितीमध्ये आहे त्याबाबत आपण आज थोडक्यात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेमध्ये महायुतीची बऱ्यापैकी पिछेहाट झाली आणि महाविकास आघाडीला यश मिळालं. परंतु लोकसभेनंतर ज्या काही विधानसभा निवडणुका झाल्या 2-3 महिन्याच्या कालावधीनंतर आणि त्या कालावधीमध्ये सत्तेवर असलेल्या महायुती सरकारने अनेक प्रलोभने त्या ठिकाणी मतदारांना दाखवली. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, पीक विमा योजना असेल किंवा अलीकडच्या काळात EVMच्या बाबतीमध्ये पण प्रश्न उपस्थित केले जातात. निवडणूक यंत्रणेबाबतही अलीकडे निवडणूक अधिकाऱ्याकडे अनेक तक्रारी त्या ठिकाणी गेलेल्या आहे. अशा पद्धतीने विधानसभेची निवडणूक या ठिकाणी महायुतीने जिंकली. जिंकली म्हणजे निर्विवादपणे या ठिकाणी जिंकली. आणि मला वाटतं की महाराष्ट्रातील 1960 सालानंतर ही पहिलीच अशी निवडणूक असेल की त्यामध्ये महायुती आघाडीला 288 पैकी जवळपास 232 जागा या ठिकाणी मिळाल्या. पण निर्विवाद बहुमत मिळालं, अशी बहुमत मिळाले या ठिकाणी. आणि प्रामुख्याने यामध्ये एक दिसून आलं की निवडणुकीमध्ये जी लाडकी बहीण योजनेसारखी योजना राबवली आणि त्या योजनेचा लाभ जवळपास 2 कोटी 42 लाख महिलांना त्या ठिकाणी झाला. त्यानंतर पीक विमा योजना या ठिकाणी राबवली 1 रुपयाची, त्यामध्ये अनेक गैरप्रकार झाले, परंतु बऱ्याच मतदारांपर्यंत या ठिकाणी पैसे पोहोचले गेले. आणि अशा पद्धतीनं ही निवडणूक महायुतीनं जिंकल्यानंतर गेली 6 महिने या महाराष्ट्रामध्ये ते राज्य करत आहेत. 6 महिने महायुती सरकारनं काय केलं याबाबत मी मागील आठवड्यामध्येच व्हिडिओ या ठिकाणी बनवला होता आणि त्या माध्यमातून काही प्रश्नही उपस्थित केलेले होते. आपण बघितलं की महायुती सरकारमध्ये ज्यांनी ज्यांनी जवळीक केली किंवा जे भाजपच्या जवळ गेले त्यामध्ये अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि मग अजितदादाला कशा माध्यमातून या ठिकाणी भाजपची जवळीक करायला लावली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वतः पंतप्रधान यांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळ्याचं जाहीर वाच्यता केली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अजित पवार हे भारतीय जनता पार्टीबरोबर मध्ये सरकारमध्ये सामील झाले. एकनाथ शिंदेंचा इतिहास आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. त्यांनाही अशाच पद्धतीने या ठिकाणी अनेक मार्गांनी म्हणजे ईडी असेल अशा पद्धतीनं त्यांच्या जवळच्या जे काही लोकप्रतिनिधी होती यांच्यावर धाकट या ठिकाणी धाक दाखवून त्यांनाही या ठिकाणी शिवसेना यांनी या ठिकाणी फोडली. आणि अशा पद्धतीनं राजकारण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू झालं. 1960 सालानंतर मला वाटतं इतकं या ठिकाणी इतकं खालच्या लेवलचं राजकारण मला वाटतं कधी होताना या ठिकाणी दिसलं नसेल. आणि हे सर्व करत असताना आपण 6 महिने बघतोय, अजूनही जे जे राजकीय पक्ष या ठिकाणी, मग या ठिकाणी उद्धव ठाकरेची शिवसेना असेल, अजित पवारचा आपले शरद पवारची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, या पक्षातल्या अजूनही काही लोकांना दमदाटी देऊन या ठिकाणी पक्षांतर करायला भाग पाडले जाते. आणि मग जो प्रवेश करतो त्याच्यावर अनेक गुन्हे असतील, आर्थिक गैरव्यवहार असतील आणि अशा प्रकारचं असून सुद्धा त्यांना या ठिकाणी प्रवेश करून दिला जात आहे. म्हणजे पद्धत अशी आहे की ज्या ठिकाणी जो कोणी प्रभावी असेल त्याच्यावर आरोप करायचे, त्याला देशद्रोही म्हणायचं आणि देशविरोधी कृत्य करणाऱ्यांबरोबर कसे सहभागी अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करायचं आणि महिना 2 महिने 4 महिन्याने त्यांनाच परत भाजपबरोबर पक्षात प्रवेश करून घ्यायचं आणि मग सांगायचं की हिंदुत्वासाठी त्यांनी जे केलंय ते योग्य आहे, अशा पद्धतीचं हे राजकारण या राज्यामध्ये या ठिकाणी चालू आहे. हे या ठिकाणी चर्चा करण्याचं कारण असं की अलीकडच्या काळामध्ये बघा तुम्ही की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष जरी त्या ठिकाणी फार आणि ताकदवान नव्हते, पण विरोधी पक्ष संख्येने कमी असून सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करत होते. शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, कामगारांचं आंदोलन असेल, बेरोजगारांचं आंदोलन असेल, आणि अशा प्रकारचा एक दबाव सत्तारूढ पक्षावर नेहमी या ठिकाणी राहत होता. म्हणजे संघटित जनतेची शक्ती आणि सत्ता याचा कुठेतरी संवाद या ठिकाणी होत होता. जनतेचा नेहमी दबाव सत्तारूढ पक्षावर या ठिकाणी राहत होता. म्हणजे सरकार नेहमी जनतेच्या दबावाला, जनतेच्या रोषाला नेहमी त्या ठिकाणी एक निश्चितपणे काहीतरी त्यांना आपण चुकतं या ठिकाणी आणि आपण सुधरवलं पाहिजे अशा भूमिकेत नेहमी राहत होते.
पण अलीकडच्या काळात आपण बघितले, गेले 10 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे काही राजकारण चाललं आहे ते इतकं खालच्या लेवलचं आहे की त्या ठिकाणी ह्या सगळ्या लोकांना जे काही आता अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये जे ज्या ठिकाणी काही प्रवेश होत आहे ते त्या ठिकाणी प्रत्येकाला दमदाटी करून या ठिकाणी प्रवेश दिला जातो आणि मग त्या ठिकाणी असं त्या ठिकाणी सांगितलं जातं आहे की आम्ही हे जे सर्व करतोय ते हिंदुत्वासाठी करतोय. आता हिंदुत्व नेमकं काय आहे हेच या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला समजायला लागलं, कारण या देशामध्ये 80-85% लोक हिंदूच आहेत आणि धर्माप्रमाणे सर्व आचरण करतात. राजकारण धर्म हा तसं बघितलं तर वेगळा भाग आहे. हे सर्व असून सुद्धा उघड उघडपणे या ठिकाणी प्रामुख्याने अशी चर्चा अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी होते. तसं जर बघितलं तंत्रज्ञानाचं युग आहे, विज्ञान युग आहे आणि ह्या पद्धतीनंच कोणतेही शासनकर्त्यांनी शासन त्या ठिकाणी केलं पाहिजे अशी आपण या ठिकाणी जगभरात आपण या गोष्टी बघितल्या आहेत. शासनकर्ता जमातीने नेहमी असा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवला पाहिजे, परंतु अलीकडच्या काळामध्ये तोही आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून एक शंका सगळ्यांच्या जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी निश्चितपणे येते की राजकीय पक्षांनी, सत्तेरूढ असेल किंवा विरोधी पक्ष असेल, यांनी जनतेला गृहीत धरलेलं आहे की आपण कसंही त्या ठिकाणी जरी वर्तन केलं, कसंही प्रमाणे आपण किती वाईट जरी राज्य या ठिकाणी केलं, किती जरी चुकीचे निर्णय या ठिकाणी आपण घेतले तरी आपली जनता आपलं काही करू शकत नाही. आपण त्यामुळे आपण या ठिकाणी जो निर्णय घेतो आहे चुकीचे की बरोबर तो योग्य आहे, अशा प्रकारचा कोणताही दबाव, अशा प्रकारचा कोणतेही या ठिकाणी वातावरण अशा पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की राजकीय पक्षांनी, विशेषतः सत्तारूढ राजकीय पक्षांनी जनतेला गृहीत धरलेलं आहे आणि म्हणून ही सर्व राजकीय पक्ष आज या ठिकाणी कोणतीही कृती करायला ते कोणालाही या ठिकाणी एक मनामध्ये त्यांच्या भीती नाही की आपण जनतेला ज्या पद्धतीने वळू त्या पद्धतीने जनता त्या ठिकाणी यायला तयार आहे, अशा पद्धतीने आपल्याला कोणीही विचारायला येणार नाही. अशा प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. ते भविष्यासाठी निश्चितपणे मला वाटतं काही चांगली गोष्ट या ठिकाणी होणार नाही असं या ठिकाणी मला वाटतं. धन्यवाद.